Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. The marathi mom मी संपदा पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महाशिवरात्रीसुद्धा आहे. तर माझ्या सगळ्या the marathi mom चॅनलच्या सगळ्या सबस्क्रायबर्सना सगळ्यांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे. खूप दिवसानंतर व्लॉग काढते, सो एंडपर्यंत व्लॉग नक्की बघा. सो अधिक वेळ वाया न घालवता आपण चला आपल्या आजच्या या व्लॉगला सुरुवात करूया. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असतील प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, इतरांसोबत शेअर करा आणि ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग अधिक वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या या व्लॉगला सुरुवात करूया. सणवार असले की सकाळी जरा लवकरच उठावं लागतं त्या दिवशी, कारण रोजपेक्षा इतर कामं एक्स्ट्रा असतात. सो मी आज लवकरच उठली, बाहेरचं सगळं पहिले छान स्वच्छ करून घेतलं, नंतर उंबरठा वगैरे झाडून घेतला, पुसून घेतला आणि सगळ्यात पहिलं काम केलं ते म्हणजे हळदीचं लेपन करायचं. तर याचासुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आहे चॅनलवरती, हे का केलं पाहिजे, कसं करायचं, याच्यामध्ये काय काय असतं, याचे काय फायदे आहेत. त्याचबरोबर हा जो तुम्हाला उंबरठा दिसतो त्या उंबरठ्याविषयीसुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की हा कसा इन्स्टॉल केला, याच्या आतमध्ये कोणकोणते रत्न आहेत, काय याचं महत्त्व आहे. सो याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो ज्यांनी कोणी बघितला नसेल तर तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर सगळ्यात पहिलं काम मी आज तेच केलं, हळदीच्या लेपणाचं. तर सणवार असेल त्या दिवशी तर आपण नक्कीच करायला पाहिजे आणि त्यातल्या आज महाशिवरात्री होती, त्यामुळे मी सकाळी उठल्या उठल्या झाडून पुसून पहिले हळदीचं लेपन करून घेतलं. लेपन थोडंसं सुकलं, त्यानंतर मग रांगोळी काढायला घेतली. तर हा बघा, हा नवीन डिझाईनचा साचा आलेला आहे आपल्याकडे. अजून बऱ्याच डिझाईन आलेल्या आहेत, लवकरच मी ते तुमच्यासोबत शेअर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I guess me try करेल नवीन साचे तुमच्यासोबत शेअर करायचा. तर ज्या दिवशी असे सणवार असतात ना त्या दिवशी खूप इझी काम होऊन जातं आपल्या साच्यांमुळे. किती सुंदर रांगोळी आली बघा, एकसारखी मस्त पट्टी येते. तर मी रांगोळी पण काढून घेतली. त्यानंतर मग उंबरठ्याचं आपलं डेलीचं जे असतं पूजन वगैरे ते सगळं करून घेतलं. हॅलो, सो व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याआधी एक छान अशी गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. सगळ्या प्रथम माझ्या सगळ्या ताईंना, माझ्या व्ह्युअर्सना, ज्या पण लेडीज मला बघताय तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्याच महिला दिनाच्या निमित्ताने मी तुमच्यासोबत आज दोन अशा महिलांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. सो त्या आहेत हे We R मोरचे प्रोविंग्स आणि प्रो लायनर. सो हे आहेत बेसिकली पॅड्स आहेत हे, पण जे आपण रेग्युलर पॅड्स यूज करतो जसं की प्लास्टिकचे असतात तर ते विघटन त्याचं होत नाही, निसर्गासाठी पण ते खूप घातक आहेत आणि आपल्या स्वतःसाठी, आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी सुद्धा ते खूप घातक आहेत. मला सुद्धा याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. माझे एक सबस्क्रायबर आहेत माधुरीताई, सो मी माझ्या बिझनेस रिलेटेड जो नंबर दिला होता त्याच्या थ्रू त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आता जवळपास सहा महिन्यापेक्षा जास्त महिने झाले की मी हे स्वतः यूज करते. जसं P C O D, P C O S, ओव्हरीचे cancer related असतात, गर्भपिशवीला गाठ येणं वगैरे अशा खूप सध्या समस्या चालू असतात. आपले हार्मोनल चेंजेस होतात, काहींना पिरियड्समध्ये पण खूप प्रॉब्लेम होतात, क्रॅम्प येतात, गाठी रक्ताच्या जातात किंवा त्याच्यानंतर व्हाईट डिस्चार्जचे इश्यू असतात. खूप सारे हल्ली तर खूपच इश्यू रिलेटेड झालेले आहेत या सगळ्या गोष्टींच्या. सो याच्यावरती सगळ्यात बेस्ट ऑप्शन हे दोन आलेले आहेत, ते म्हणजे प्रोविंग्स आणि प्रो लायनर. सो याचे मी तुम्हाला पुढे ओपन करून दाखवेलच हे कसं यूज करायचं, याचे काय फायदे आहेत, काय बेनिफिट्स आहेत. त्याचबरोबर ज्या कोणी स्त्रिया घरगुती म्हणजे बिझनेस चालू करू इच्छितात, ज्यांना घरबसल्या काहीतरी करायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन घेऊन आलेला आहे V R more company. So तुम्ही याआधी बघितले सुद्धा असतील V R more related videos, किंवा नसेल सुद्धा बघितलं तर मी तुम्हाला इथे पुढे जो नंबर दाखवणार आहे मा माधुरीताईंचा, सो तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. सो या बिझनेसमध्ये कसं उतरायचं, याचं काय प्रोसेस आहे ते तुम्हाला सगळ्या डिटेल प्रोसेस सांगतीलच. सो चला मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते.
हे आहेत प्रोविंग्स regular size two eighty M एमचं. याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल ग्रॅफेन ॲनियन चिप वापरलेली आहे. त्याचबरोबर हे पॅड आपण दहा ते बारा तास यूज करू शकतो. या पॅडच्या रेग्युलर वापरामुळे आपल्या गर्भपिशवीला ऑक्सिजन प्रोव्हाइड होतं. यामध्ये टोटल आठ पॅड्स असतात आणि याचं एक पॅकेट आपल्याला वन सेवन्टी फाय रुपीजला मिळते. हे पॅड अँटीबॅक्टेरियल, अँटी कॅन्सर तसेच बायोडिग्रेडेबल आहेत. यावरती स्वच्छ भारतचा लोगोसुद्धा आहे, त्यामुळे हे कन्फर्म होते की हे पूर्णपणे विघटनशील आहेत. पिरियड्समध्ये या पॅड्सच्या वापरामुळे ओटीपोट, कंबर, पायदुखी बंद होते, तसेच आपल्याला स्ट्रेस येत नाही. पिरियडमध्ये होणारा हार्मोनल चेंजेस हे पॅड्स मेंटेन करतात, तसंच अतिरक्तस्राव होत नाही. हे पॅड्स लिकेज प्रूफ असल्यामुळे दहा ते बारा तास आपण याला इझिली वापरू शकतो. हे पूर्णपणे सॉफ्ट आणि रॅश फ्री आहेत. प्रोविंग्स झाले पिरियडसाठी आणि पिरियड्स गेल्यानंतरचे इतर बावीस दिवस असतात महिन्यातले, त्यावेळी आपल्याला हे प्रोलायनर्स यूज करायचे आहेत. प्रोलायनर हा हाताच्या तळव्या एवढा छोटा पॅड आहे जो आपण पिरियड्सच्या दिवसानंतर इतर बावीस दिवस वापरायचा आहे. दिवसात नऊ ते बारा तास आपल्याला हा वापरायचा आहे. याच्यामुळे हार्मोनल बॅलन्स करण्यास मदत होते, हायजीन मेंटेन राहते, व्हाईट डिस्चार्ज कमी होतो, पिरियड्स आपले रेग्युलर होतात. P C O D, P C O S, fibroid, urine cancer, ovary cancer यासारखे आजार कमी होण्यास मदत होते. अति जास्त रक्तस्राव कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर एक दोन दिवस अंगावरून जात असेल तर ते नियमितपणे चार ते पाच दिवस जाते. गर्भपिशवीची सूज कमी होते, गर्भपिशवीच्या गाठी कमी होतात, आपली चिडचिड कमी होते, एनर्जी लेवल वाढते, गर्भपिशवीची स्वच्छता राखण्याचे हे काम करत असते. फायब्रॉइड, थायरॉइड कमी होते. त्याचबरोबर खाज येणे, लघवीच्या ठिकाणी जळजळ होणे यासारख्या समस्यांवर हे पूर्णपणे मात करते.
त्याचबरोबर याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे आपल्याला प्रेग्नेन्सी लवकर राहण्यासाठी सुद्धा याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे मदत होते. यामध्ये सुद्धा ग्राफेन एनियन स्ट्रीपचा वापर केलेला आहे. या स्ट्रीपवरती आपल्या लघवीचे किंवा व्हाईट डिस्चार्जचे जेव्हा थेंब पडतात तेव्हा ती ॲक्टिव्ह होते आणि आपल्या गर्भपिशवीला ऑक्सिजन प्रोव्हाइड करण्याचे काम करते. हे प्रोलायनर्स अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या प्रायव्हेट पार्टची हायजीन राखण्यास जास्तीत जास्त मदत होते. तसेच आपले हार्मोन्स मेंटेन करण्याचं काम हे प्रोलायनर्स करत असतात. सो तुम्ही सुद्धा हे नक्की एकदा यूज करून बघा, तुम्हाला इफेक्ट जाणवेल.
सो तुम्ही प्रोविंग्स आणि प्रोलायनर तर बघितलंच, त्याचबरोबर हे आहे ॲलोवेरा जेल. सो हे मी ख खरं तर माझ्या हेअर्ससाठी मागवलं होतं. तुम्ही माझ्या आता हेअर्स बघू शकता, खूप स्मूथ, शायनी आणि खूप सिल्की छान झालेले आहेत, कारण मी हे डेली यूज करते. याच्यासोबत इतरही त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, हर्बल आहेत, नॅ ऑर्गॅनिक्स प्रोडक्ट आहेत सगळे. सो आपल्या स्किनसाठी जे पण पिंपल्स रिलेटेड, ॲक्नी रिलेटेड जे काही वांग वगैरे येते त्या रिलेटेड जे काही समस्या असतात ना, तर खरंच या एकदम pure natural aloe vera gel आहे हे. तर माझं तरी खूप क्लिअर झालेलं आहे. तुम्ही माझा फेस आता बघू शकता, एक वेगळ्याच प्रकारचा नॅचरल जो ग्लो असतो तो आपल्या फेसवरती येतो. ॲक्नी प्रॉब्लेम, माझे तर पिंपल्सचा इश्यू खूप सॉल्व्ह झालेला आहे या ॲलोवेरा जेलमुळे. आणि प्राइजेस पण एकदम रिजनेबल रेट आहे, असं नाही की खूप जास्त कॉस्टली प्रोडक्ट आहेत, एकदम रिजनेबल, आपण इझिली बाय करू शकतो असे यांचे वी आर मोर्सचे सगळे प्रोडक्ट आहेत, खूप छान आहेत. सो तुम्हाला जर परचेस करायचे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतो तिथे तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. माधुरी त्यांचा नंबर आहे दिलेला, तुम्ही तिथून डायरेक्टली त्यांच्याकडून परचेस करू शकता. सो आपण इतर ज्या घरच्या गोष्टींसाठी किंवा काही पण मुलांसाठी, घरच्यांसाठी असं तर आपण भरपूर खर्च करत असतो, पण स्वतःसाठी आपण अजिबात खर्च करत नाही, स्वतःकडे लक्ष देत नाही. पण खरंच या गोष्टी आपल्या स्वतःसाठी, आपल्या हेल्थसाठी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आपण जर निरोगी असेल, आपण व्यवस्थित असू तरच आपण आपली फॅमिली छान ठेवू शकतो, फॅमिलीकडे लक्ष देऊ शकतो. सो मला तरी वाटतं की स्वतःसाठी एवढं तरी आपण अफोर्ड करू शकतो आणि करायलाच पाहिजे. आपल्या हेल्थसाठी आपण तेवढं एक पाऊल पुढे स्टँड घेतलाच पाहिजे. सो तुम्हीसुद्धा जर इतर दुसरे कुठल्या कंपनीचे पॅड्स वगैरे वापरत असाल तर तुम्हीसुद्धा नक्की वी आर मोरवरती शिफ्ट करा आणि त्यांचे हे पॅ पॅन्टी लायनर्स, प्रो लायनर्स जे काही आहेत प्रोडक्ट्स ते खरंच यूज करून बघा. सो खाली नंबर दिलेला आहे मी माधुरी ताईंचा, सो तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. आणि याबद्दल अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही त्या या नंबरवर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. वुमन्स डेपासून तुम्ही हे प्रोडक्टवरती नक्की स्विच करा.
उंबरठ्याचं काम झालं, त्याच्यानंतर करून घेतली देवपूजा. तर देव पण सकाळीच सगळे उजळवून घेतले होते, फक्त दिवा लावायचा आणि फुलं व्हायचं बाकी होतं. तर म्हटलं चला तेवढा पार्ट का होईना तो तरी तुमच्यासोबत शेअर करावा. लास्ट जे दुसरे जुने व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये आपण डिटेल दाखवलेलं आहे देवपूजा मी कशी करते, सगळे देव कशाने उजळवते, कसे उजळवायचे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या जुने जर तुम्ही व्हिडिओज सर्च केले तर तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. सो मी हल्ली एक चेंज केला आहे ते म्हणजे मी देवघरामध्ये धूपच लावायचं प्रेफर करते, कारण मी असं ऐकलं जेव्हापासून की अगरबत्ती देवाला ओवाळणं किंवा देवघरामध्ये अगरबत्ती लावणं निषिद्ध आहे असं मी ऐकलं होतं, तेव्हापासून मग मी हल्ली अगरबत्ती घेऊनच येत नाही, कारण मग ते इकडे तिकडे सुद्धा राख पडते आणि जरा जास्त तिथे खराबसुद्धा होते ती स्पेस.
राखेमुळे, त्यामुळे मी शक्यतो हल्ली धूपच लावत असते देवाला रोज. तर सगळे देव पहिले सगळे जागच्या जागी मांडून घेतले. त्याच्यानंतर दिवा ऑब्व्हियसली सगळ्यात पहिले दिवा लावून घेतला, कारण कुठली पण आपण देवाची पूजा करतो, देवाची सेवा करतो तर ती विदाऊट दिवा लावल्याशिवाय करायची नसते, जसं की आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर पहिले दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर अष्टगंध आणि हळद कुंकू देवी देवी देवतांना वाहून घेतलं आणि सगळ्यात शेवटी फुलं अर्पण केले. तर मला लेट गेली त्याच्यामुळे बेल मिळाला नाही, नाही तर मला इच्छा होती बेलपत्र वाहायची, पण मला मिळाले नाही. त्याच्यानंतर देवपूजा मी करून घेतली संपूर्ण, दिवा दीप घंटी दाखवून ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर आपली देवपूजा सगळी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर देवपूजा झाली आपली आज. सो ऑलमोस्ट आता माझी देवपूजा करून झाली, घरातलं पण थोडंफार आवरून झालं आहे. तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे रांगोळी वगैरे पण झालं आहे, उंबरठ्याचं सगळं काम झालं आहे. त्याच्यानंतर आता आपण निघूया मंदिरामध्ये. सो ताट वगैरे माझं रेडी करून झालं आहे, मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, ताट रेडी करून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवते ताटामध्ये काय काय घेतलं आहे. सो जवळच माझ्या घराच्या इथे एक मंदिर आहे, शिवमंदिर, तर तिकडे जाणार आहे मी आता पूजा करायला. सो चला. चंदन आणि भस्म घेतलं होतं, त्याचबरोबर विड्याची पानं, जे शंकरांना वाहतात ते फळ घेतलं होतं, बेलपानं, फुलं सगळं घेतलं होतं ताटामध्ये. त्याचबरोबर पंचामृत आणि पाणी वगैरे सुद्धा घेतलं होतं अर्पण करायला. तर मी केलं तर तिकडून स्पर्श पण ओरडत होता, मम्मा मला करायचं मला करायचं. मग त्याला पण घेतलं आणि त्याच्या हातूनसुद्धा थोडंसं पाण्याचा अभिषेक जो आहे तो महादेवांवरती केला. आणि अनायसे मम्मी पप्पा आलेले होते ते त्यांनासुद्धा माझ्यासोबत घेऊन गेली. मग आम्ही सगळ्यांनीच जाऊन तिकडे पूजा केली, घरीसुद्धा पूजा केली, घरी जे शिवलिंग आहे त्याच्यावरती सुद्धा पूजा केली. आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे मंदिरात जाऊनसुद्धा केली. जसं आपण श्रावणी सोमवारी ज्या प्रकारे आपण मंदिरात जातो तर त्याचप्रमाणे आज महाशिवरात्री होती, त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही मंदिरात गेलो आणि अशा प्रकारे तिथे जाऊनसुद्धा अभिषेक आणि पूर्ण शिवलिंगाची जी आहे ती पंचोपचार पूजा केली.
गर्दी होती तरी पण छान अशी आम्हाला तिथे पूजा करायला मिळाली. पूजा करून झाल्यानंतर शेजारी जे मंदिर आहे ज्ञानेश्वर माऊलींचं, त्या मंदिरातसुद्धा आम्ही गेलो, तिथेसुद्धा पूजा केली. तुम्ही माझ्या वटपौर्णिमेच्या व्लॉगमध्ये सुद्धा हे मंदिर बघितलं असेल. सो बाजूलाच आहे हे मंदिर, त्याच्यामुळे तिथे सुद्धा आम्ही जाऊन छान अशी पूजा करून घेतली आणि आता निघालो आम्ही घरी.
सो जस्ट आली आता मंदिरातून घरी. खूप छान दर्शन झालं, खूप छान पूजा करायला मिळाली. गर्दी होती, थोडी घाई झाली पण मस्त पूजा करता आली. सो चला आता तुम्हाला मी दाखवते जस्ट की आपल्याकडे कोणकोणत्या वस्तू अवेलेबल आहेत. शिवरात्री रिलेटेड तुम्ही घेऊ शकतात. शिवपिंड झालं, त्याच्याचबरोबर रुद्रयंत्र झालं, गळती झाली. तर शिवरात्री रिलेटेड महाशिवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं शिवलिंग आपल्याकडे स्टॉकमध्ये आलेलं आहे. तुम्ही याची शाईन बघू शकता. पूर्ण याला जी पितळीची पॉलिश असते ना, ती पूर्ण पॉलिश केलेली आहे, पूर्ण भरीव आहे हे आणि खूप सुंदर आहे. साईज पण याची जी आपल्याकडे रेग्युलर अवेलेबल असते तीच साईज आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही जर बघू शकता शाईन याची. सो तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसेलच, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला पण बिझनेस व्हॉट्सअपमध्ये पूर्ण कॅटलॉग आपले ॲड केलेले आहेत. सो तुम्ही तिथूनसुद्धा ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली मला इन्स्टालासुद्धा डी एम करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे गळतीसुद्धा आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गळती अवेलेबल झालेल्या आहेत, रुद्रयंत्रसुद्धा आहे. सो शिवरात्री रिलेटेड तुम्हाला मी एक स्पेशल ऑफर देईल, ती म्हणजे तुम्हाला शिपिंग फ्री मिळेल किंवा तुम्ही जे प्रोडक्ट घ्याल त्याच्यावरती मी तुम्हाला डिस्काउंट करून देईल. सो तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की ऑर्डर करा. व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय किंवा इन्स्टाचं the Marathi mom I D आहेच आपलं, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याकडे रुद्रयंत्रसुद्धा आहे, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे आहे ते रुद्रयंत्र. रुद्रयंत्र पण किती सुंदर तुम्ही बघू शकता. सो नवीन जो पण स्टॉक आलेला आहे ना, खूप शायनी आणि खूप पॉलिश असलेला हा सगळा स्टॉक आपल्याकडे आता अवेलेबल झालेला आहे. हे सुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही ऑर्डर करून म्हणजे बुक जरी केला, आज पेमेंट केलं तरी पण हे असं होईल की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही घेतलेलं आहे आणि मग एखादा जो नेक्स्ट सोमवार वगैरे येईल त्या दिवशी तुम्ही याची स्थापना करू शकता. तर ह्याची रुद्रयंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना कशी करायची तर याचासुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. सो तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या घरच्या घरी रुद्रयंत्राची स्थापना करू शकता. सो ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत महाशिवरात्री रिलेटेड, जसं की शिवलिंग झालं म्हणजे आपली पिंडी, गळती किंवा रुद्रयंत्र, याच्यापैकी जर काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर आजच्या दिवशी फक्त स्पेशल डिस्काउंट मिळणार आहे. शिपिंग फ्री किंवा या वस्तूंवर मी डिस्काउंट करून देईल तुम्हाला. सो फक्त हे आजच्या दिवसापुरतं अवेलेबल राहणार आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोच आहे. सो बऱ्याच दिवसानंतर असा आज व्लॉग शूट केला, मला पण खूप छान वाटलं आणि आजच्या आज मी तो पोस्ट करायचा प्रयत्न करेल. संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल.
So already I guess खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला मी जे प्रोडक्ट्स दाखवले ते सुद्धा माधुरीताईंकडून नक्की परचेस करा, खूप युजफुल आहे. स्पेशली लेडीजसाठी सांगते मी. मी स्वतः यूज केलेले आहेत, मला त्याचा छान एक्सपिरियन्स आला म्हणूनच मी तुमच्यासोबत हे शेअर करते, हे नक्की लक्षात ठेवा. सो त्याचबरोबर तुम्हाला जर मी ज्या वस्तू दाखवल्या माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या, जसं की शिवलिंग झालं, रुद्रयंत्र, आपल्या रेग्युलर ज्या वस्तू असतात त्या, सो त्याही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्या माझ्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच अजून कोणकोणत्या वस्तू आहेत, नवीन व्हिडिओ म्हणजे बघायचं असेल तुम्हाला नवीन वस्तू कुठकुठल्या अवेलेबल झालेल्या आहेत, काय रेट आहेत काय, तर जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ पाहिजे की नाही. बऱ्याच ताईंच्या मागच्या व्हिडिओवर कमेंट होत्या की नवीन काही आलेत प्रोडक्ट दाखव. सो मी विचार करते तो व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करायचा. सो तुम्हाला जर खरंच बघायचं असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, मी तो व्हिडिओ नक्की लवकरच बनवेल आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेल. सो चला आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद, बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.